गणित दिलेलं बघा, झिरो पॉईंट सात ए वजा झिरो पॉईंट बेचाळीस ए बरोबर पॉईंट फाय पॉईंट सिक्स, तर एची किंमत किती? तर सर्वप्रथम बघा फास्ट सॉल्व करायचा प्रयत्न करतो, त्याच्यानंतर ह्याच्यामधल्या छोट्यातल्या छोट्या गोष्टी मी सगळ्याच गोष्टी एक्सप्लेन करतो. Tricks म्हणा किंवा ह्याला फास्ट कॅल्क्युलेशन म्हणा. झिरो पॉईंट सातला मी ह्याच्यावरती सात पॉईंट नंतर किती शून्य लावला तर त्याच्यावरती काहीच फरक पडत नाही. मग मी लिहिलं झिरो पॉईंट सत्तर ए वजा झिरो पॉईंट बेचाळीस ए, कारण की इथे दोन संख्या होत्या म्हणून वरती पण दोन संख्या बनवून घेतल्या मी. कारण काय, कारण पॉईंट नंतर किती शून्य लावला तर काही फरक पडत नाही. मग यांची वजाबाकी जर आपण केली तर ह्या दहातनं दोन वजा केले तर आठ येतील, छेद वापस एक वापस येतील, इथे येईल zero point two eight A बरोबर किती आला फाय पॉईंट सिक्स. मग हा झाला zero point two eight A बरोबर फाय पॉईंट सिक्स. मग ए बरोबर किती येणार आहे, हा पाच पॉईंट सहा छेदामध्ये झिरो पॉईंट अठ्ठावीस येईल. आता इथे छेदामध्ये दोन संख्या आहेत म्हणून वरती आणि खाली दोन दोन ज्याच्यावरती झिरो आहेत म्हणजे शंभर आणि शंभरने भाग द्या आणि शंभरने गुणा. वरती हा शून्य जर कटला तर पॉईंट इथून हलतो, या साईडला येतो, आणि हा जर शून्य कटला तर हा किती होईल, पाचशे साठ होईल, म्हणजे अंशामध्ये पाचशे साठ होतील. शून्यामध्ये हा जर छेदामध्ये जर हा शून्य कटवला तर हा पॉईंट आहे हा इथे शिफ्ट होईल, आणि हा जर शून्य काढला तर छेदामध्ये ऐंशी अठ्ठावीस येतील. बघा इथे अठ्ठावीसने भाग दिला तर अठ्ठावीस दोन्ही छप्पन्न आणि हा शून्याला शून्य, एकूण उत्तर येणार आहे एची किंमत ही येणार आहे वीस. हे झालं कॅल्क्युलेशन फास्ट. ठीक आहे, आता याच्यामध्ये एकूण एक गोष्ट एक्सप्लेन करतो मी, कसं कसं कुठल्या कुठल्या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता, आणि ए असेल एक्स वाय झेड काय आलं तर ते लक्षात ठेवा कसं सॉल्व्ह करायचं. एकदम साध्या एकदम बेसिकपासून घेतो कारण की ह्याला आठ दहा मिनटं लागतील तुम्हाला एक्सप्लेन करायला. ठीक आहे, ह्याच्या तुमच्या सगळ्याच कन्सेप्ट क्लिअर होतील. ज्यावेळेस पॉईंट आला तर काय करायचं, कुठल्या गोष्टी असेल, एक्स वाय झेड आला तर काय करायचं. समजा मी असं म्हटलं की सहा अधिक नऊ बरोबर काही असू द्या, एक्स मानूया, काही पण मानूया, काही घेणं देणं नाही आपल्याला, किंवा नऊ वजा तीन असं काहीतरी आलं, याचं उत्तर आलं वाय, काही पण असू द्या. आता ह्या कंडिशनमध्ये जर बघितलं तर हे काय आहे, मी ह्याला कसं लिहू शकतो बघा, सहा आणि नऊवरनं मी कसं लिहू शकतो, तीन गुणीला दोन अधिक तीन गुणीला तीन. ठीक आहे, किंवा मी ह्याला म्हणू शकतो दोन गुणीला तीन अधिक तीन गुणीला तीन. ठीक आहे, आता हे जो तीन आहे, जर मी ह्याच्या जागी ए मानला, तीनला जर मी ए मानला किंवा एक्स मानला, वाय मानला, झेड मानला, तर आपलं उत्तर काय येणार आहे, किंवा ह्याचं पहिले उत्तर काढून घेऊ आपण. तीन सहा आणि नऊ किती होतात, पंधरा होतात. ठीक आहे, जर मी ह्याच्यामधून तीन कॉमन घेतला, ह्याच्यामधून जर मी तीन कॉमन घेतला तर इथे काय राहणार आहे, तुमच्याकडे दोन राहील. तीन कॉमन घेतला याचा अर्थ काय की याला भागीला तीन केला तर हा तीन तीन कटतो, इथे फक्त दोन राहतो. अधिक ह्याच्यामधूनही तीन कॉमन घेतला तर आपण काय करतो, ब्रॅकेट ठेवतो आणि हा तीन तीन कटतो, इथे तीन राहतो. मग याचं उत्तर किती येणार बघा, तीन गुणीला तीन आणि दोन पाच किती येतील, पंधरा. शेवटी उत्तर किती आलं, पंधरा. ह्याही कंडिशनमध्ये उत्तर काय आलं, पंधरा. पण तुमचं काय होतं माहिती आहे का, दोन गुणीला ए दोन गुणिला, जर मी तीनला ए मानला, समजा तीनला मी ए मानला, तीनच्या ऐवजी या तीनला किंवा ह्या तीनला मी ए मानला तर इथे काय होणार आहे? दोन ए अधिक तीन ए, बरोबर का? ह्या तीनला जर मी ए मानला तर हे काय होणार आहे बघा, दोन आणि तीन. आता पोरं कन-, कुठे कन्फ्यूज होतात की ए एची बेरीज कशी करायची किंवा ए कसा कॉमन काढायचा. मी सांगितलं ना, इथून तीन कॉमन निघाला, याच्यामधून तीन कॉमन निघाला, तसं या दोघांमधून तीन कॉमन निघतो किंवा ए कॉमन निघतो. इथे बघा, हे जर ए जर कॉमन निघाला तर हा ए ए कॅन्सल होतो, इथे राहतो दोन. इथे जर ए कॉमन निघाला तर हा ए ए कॅन्सल होतो, इथे राहतो तीन. बरोबर किती येणार आहे? एक ए गुणिला पाच, तीन आणि दोन पाच होतात. ठीक आहे. आता कॉमनचा तर अर्थ कळाला तुम्हाला, किंवा जर बेरीज असेल तर कशी करतो आपण ते पण कळालं. बेरीज असेल तर कसे करतो, कॉमन घेऊन काढतो. मग वजाबाकी पण सेम त्याच धर्तीवरती आपण करत असतो. ठीक आहे, सेम त्याच धर्तीवरती करतो. समजा ह्याच्या जागी झिरो पॉईंट सात ए आला आणि इथे आलं वजा झिरो पॉईंट बेचाळीस ए. आता ह्याच्यामधून तुम्ही काय म्हणू शकता की मी ह्याच्यामधून ए कॉमन घेऊ शकतो, कारण इथे पण ए आहे, इथे पण ए आहे. मग मी डायरेक्ट जर ए कॉमन घेतला तर इथे किती राहील माझ्याकडे? झिरो पॉईंट सात वजा झिरो पॉईंट बेचाळीस. ठीक आहे, इथपर्यंत तर गणित कळालं असेल. आता हे जे खिचडी पकवली मी त्याचं थोडंसं तरी अंदाज, थोडा बहुत गोष्टी रिलेट झाल्या असतील. ठीक आहे, मग आता पुढचा प्रश्न राहतो काय की समजा मी अशी एक संख्या लिहिली झिरो पॉईंट सात आणि झिरो पॉईंट सात शून्य, झिरो पॉईंट सात शून्य शून्य. तुम्हाला जर विचारलं की ह्याच्यामधली मोठी संख्या कोणती, तर ह्याच्यापैकी कोणतीही संख्या मोठी नाही, ह्या सगळ्या बरोबर संख्या आहे. किंवा सात point zero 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 किती शून्य लावू द्या, पॉईंट नंतर किती शून्य लावू द्या, त्या संख्येला काहीच अर्थ नसतो. म्हणजेच काय, सगळ्याची किंमत सारखीच आहे. म्हणजे इथपर्यंत सगळ्या संख्या सारख्याच आहे. म्हणजे या सगळ्यांची किंमत झिरो पॉईंट सात, झिरो पॉईंट सात आणि झिरो पॉईंट सातच असणार आहे. मी जर समजा असं घेतली zero point two three two zero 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 zero, हे किती झिरो लावू द्या ह्याला काही अर्थ नाही. जर ह्याच्यानंतर समजा मी चार पाच लिहिलं असतं तर ह्याला किंमत आहे, या संख्येला किंमत मग येईल नंतरच्या झिरोला, पण हिच्या पुढे फक्त झिरोच आहे, तर या संख्येला काहीच किंमत नाही आहे. ठीक आहे, मग हे आपण जे झिरो पॉईंट सत्तर केलेलं आहे, किंवा समजा असं घ्या झिरो पॉईंट सात मोठा की झिरो पॉईंट पाचशे बत्तीस मोठा, तर तुम्ही काय म्हणाल की झिरो पॉईंट पाचशे बत्तीस मोठा हा फक्त सात आहे, तर ह्याच्यावरती तुम्ही किती झिरो लावू शकता, हा सात हजार पण होईल, हा सातशे पण होईल. मग आता तुम्ही काय म्हणाल की ही संख्या मोठी आहे. आता जर मी म्हटलं, आता जे बघा ज्यावेळेस कंपॅरिझन करायचं असतं, ज्यावेळेस मोठी कोणती आणि लहान कोणती ही संख्या शोधायची असते, त्यावेळेस पॉईंट नंतर जेवढ्या संख्या, ज्यावेळेस पॉईंट नंतर जेवढ्या संख्या ह्या साईडला आहे तेवढ्या संख्या ह्या साईडला ठेवा आणि मग कंपेअर करा. आता समजलं थोडंसं तरी?
परत एक उदाहरण घेऊ. झिरो पॉईंट नऊ आणि झिरो पॉईंट दोन हजार तीन हजार चारशे पस्तीस ह्या दोघांपैकी मोठी संख्या कोणती? आता इथे पॉईंट नंतर एकच संख्या आहे, त्याच्यानंतर काय इथे चार आहेत, मग इकडे पण काय करा तुम्ही चार संख्या बनवायला. झिरो पॉईंट नऊ एक दोन तीन चार. आता ह्या काय झाल्या, पॉईंट नंतर चार संख्या आल्या, पॉईंट नंतर चार संख्या आल्या. आता तुम्ही काय म्हणाल की कोणती संख्या मोठी आहे, तर ऑब्व्हियसली नऊ हजार ही तीन हजार चारशे पस्तीसपेक्षा मोठी आहे, म्हणजे ही संख्या मोठी असणार आहे. मग आता एक तर गोष्ट क्लिअर झाली की जेवढे पॉईंट असतील तेवढं तुम्हाला पॉईंट नंतर तेवढ्या संख्या ठेवाव्या लागतील. ठीक आहे, मग इथे काय केलं मी झिरो पॉईंट सत्तर केला आणि इथे झिरो पॉईंट बेचाळीस केला, ए तर कॉमन आहे, यांची वजाबाकी जर केली तर सरळ सरळ आपल्याला काय भेटत आहे, झिरो पॉईंट अठ्ठावीस भेटत आहे. ठीक आहे, या दोघांची वजाबाकी भेटली झिरो पॉईंट अठ्ठावीस. मग मी लिहिलं किती, झिरो पॉईंट अठ्ठावीस आणि हा एला ए बरोबर पाच पॉईंट सहा. मग समजा माझ्याकडे तीन एक्स बरोबर नऊ आले तर मी काय करतो, हा गुणाकारातला मानून हा तिकडे पाठवून देतो भागाकारात. मग हा झिरो पॉईंट अठ्ठावीस इथे गुणाकारात आहे, तिकडे भागाकारात पाठवला, किती आला झिरो पॉईंट अठ्ठावीस तिकडे भागाकारात गेला. मग पुढे काय येणार आहे बघा, आता छेदामध्ये पॉईंट नंतर दोन संख्या आहे, इथे अंशामध्ये पॉईंट नंतर एक संख्या आहे, तर आपण काय करू शकतो, इथे पॉईंट काढण्यासाठी आपण कशाने गुणूया, छेदाने गुणूया, इकडे सॉरी शंभरने गुणूया, इकडे शंभरने गुणूया. मग पॉईंटचा आणि दहाचा काय संबंध असतो बघा, झिरो पॉईंट पन्नास आहे गुणीला मी जर शंभर केले तर हा जर शून्य घटला तर इकडून पॉईंट इथे शिफ्ट होतो, हा जर शून्य घटला तर पॉईंट इथून इथे शिफ्ट होतो, म्हणजे हे पन्नास होतील. समजा ह्याच्याजवळचे झिरो पॉईंट बावन्न केले गुणीला मी हजार केले तर हा शून्य घटल्यानंतर पॉईंट इथे जातो, हा शून्य घटल्यानंतर पॉईंट इथे जातो, म्हणजे काय होईल बावन्न गुणीला दहा, मग दहा म्हणजेच काय हा शून्य डायरेक्ट ह्याच्यावरती आपण ठेवू शकतो, म्हणजे पाचशे वीस होतील. ठीक आहे, थोडंसं तरी कॅल्क्युलेशन क्लिअर होत असतील. ठीक आहे, मग आता ह्याच्याच नियमानुसार आपण काय करूया, हा शून्य घटला तर पॉईंट इथे जाईल, हा शून्य घटला तर हे खाली छेदामध्ये अठ्ठावीस राहतील, अंशामध्ये बघा हा शून्य घटला तर इथे छप्पन होतील, छप्पन्न गुणीला दहा म्हणजेच पाचशे साठ होतील, अठ्ठावीस दोन्ही छप्पन होतात, इथे आला ए बरोबर वीस. ही एक पद्धत झाली. दुसरी एक पद्धत काय बघा, दोन्ही साईडला एका संख्येने गुणा, जेणेकरून काय होईल आपलं कॅल्क्युलेशन इझी होईल. मग इथे बघा झिरो पॉईंट सात ए आहे वजा झिरो पॉईंट बेचाळीस ए आहे बरोबर फाय पॉईंट सिक्स आहे. आता दोन्ही संख्येने एका संख्येने कॉमन संख्येने गुणूया. कशाने गुणू शकतो आपण, तर इकडे शंभरने गुणूया. लेफ्ट साईडला जर मी शंभरने गुणलं तर राईट साईडला पण शंभरने गुणू शकतो मी. ठीक आहे, त्यावेळेस इक्वेशन काय होईल, बॅलन्स होईल.
मग ह्या शंभरने इकडे गुणावं लागेल पहिले, जे किती होईल सत्तर ए होईल. ह्या शंभरने ह्याला गुणलं तर सेम तसंच वरचा आपण जे गुणाकार केलेला आहे ते बेचाळीस ए होईल आणि ह्या शंभरने ह्याला गुणलं तर हे येतील पाचशे अठ्ठेचाळीस. या दोघांचा वजाबाकी केला तर तो येईल अठ्ठावीस ए, वरती येतील पाचशे साठ आणि ए बरोबर किती येणार आहे पाचशे साठ. हा गुणाकारातला अठ्ठावीस तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, किती येईल एची किंमत येणार आहे वीस, ऑप्शन क्रमांक एक. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यात माझा कोर्स संपू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.